आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यातील या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना दिला तातडीचा संदेश. शेतकरी मित्रांनो, राज्यात यंदा पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. रविवारी रात्रीपासून काही भागामध्ये जोरदार पाऊस झाला असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. रस्त्यावर पाणी साचलं आहे, काही घरात पाणी शिरलं आहे आणि काही ठिकाणी पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. मुंबईसारख्या शहरात सखल भागामध्ये पाणी साचल्यामुळे लोकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पंजाबराव डख यांनी 3 दिवसासाठी जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. काही जिल्ह्यांना रेड अलर्ट, काहींना ऑरेंज आणि काहींना येलो अलर्ट जारी केला आहे. रेड अलर्ट म्हणजे अतिशय जोरदार पाऊस होण्याची शक्यता असलेले जिल्हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर आणि सातारा. ऑरेंज अलर्ट म्हणजे ऑरेंज अलर्ट असलेले जिल्हे पुणे, घाटमाथा, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली आणि रायगड. येलो अलर्ट म्हणजे थोड्या प्रमाणात पण सतर्क राहण्याची गरज असलेले इशारा तो मुंबईसाठी दिला आहे. तिथे पावसासोबत समुद्रात उंच लाटा येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी देखील काळजी घ्यावी. पावसामुळे शेती आणि जनावरांचं नुकसान होऊ नये यासाठी खबरदारी घ्यावी. आपली आणि आपल्या गुराढोरांची योग्य काळजी घ्यावी. प्रशासनाने नागरिकांना घरातच राहण्याचा आणि फक्त गरज असल्यास बाहेर येण्याचं आवाहन केलं आहे. स्थानिक सरकारी यंत्रणांकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचं पालन करावं. मंत्रालयाकडून एक संदेश पाठवण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने पुढील 24 तासात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहावं आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात. पेरणी कधी करावी याबद्दल प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचे मार्गदर्शन महाराष्ट्रात अनेक शेतकरी पाळतात. पेरणीचा योग्य कालावधी मुख्यतः पावसाच्या सुरुवातीनुसार ठरतो. पंजाबराव डख यांच्या सल्ल्यानुसार मान्सूनची पहिली सरी आणि मुख्य पाऊस पहिल्या सरी 8 ते 10 मिमीच्याच असतील तर लगेच पेरणी करू नये. 75 ते 100 मिमी पाऊस 2-3 दिवसात झाला असेल आणि जमिनीत पुरेसा ओलावा असेल तरच पेरणी करावी. धोरणी पाऊस म्हणजे 100 मिमीपेक्षा अधिक आणि सलग 2-3 दिवस पाऊस झाला तर पेरणी सुरक्षित असते. फसव्या पावसापासून सावध राहा. पंजाबराव डख यांनी सांगितले की पहिल्या 2-3 सरीमध्ये पेरणी केल्यास बी उगम न होण्याचा धोका असतो. पहिल्या 2-3 सरीमध्ये पेरणी केल्यास बी उगम न होण्याचा धोका असतो. त्यामुळे पहिली सरी वाट बघा, दुसरी सरी विचार करा आणि तिसरी सरी शाश्वती मिळवा, असा डख यांचा सल्ला आहे.